Devendra Fadnavis आंनी सरकारमधील सर्व खात्यांना 100 दिवसांचा कृती आराखडा दिला होता. सरकारच्या प्रत्येक विभागाच्या 100 दिवसांचा अहवाल सादर करण्यात आला. यामध्ये अजित पवारांच्या मंत्र्यांनी बाजी मारली आहे, तर एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना कमी गुण मिळाले. बघूयात.
Mahayuti चं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी शासनाच्या सर्व विभागांसाठी 100 दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम हाती घेतला. या माध्यमातून अनेक योजना, विकासांची कामं, अनेक प्रकल्प मार्गी लावण्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं ही संकल्पना मांडली होती. आता या 100 दिवसांच्या कामाचा अहवाल राज्य सरकारनं सादर केला आहे. यात अजित पवारांच्या पक्षानं बाजी मारली असून एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांची कामगिरी फारशी प्रभावी नसल्याचं समोर आलंय. मंत्री अदिती तटकरे यांचा महिला आणि बाल विकास विभाग 80% गुणांसह सर्वोत्तम ठरला, तर शिवेंद्रराजे भोसले यांचा सार्वजनिक बांधकाम विभाग दुसऱ्या स्थानावर आहे. मंत्री माणिकराव कोकाटेंचा कृषी विभाग तिसऱ्या स्थानावर आहे. ग्रामविकास विभाग 63.85% गुणांसह चौथ्या स्थानी आहे, तर परिवहन आणि बंदरे या संयुक्त विभागाला 61.28% गुण मिळाले. Shiv sena ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी यावरून सरकारला धारेवर धरलंय. Maharashtra दिनाचं औचित्य साधून राऊतांनी सरकारला खडेबोल सुनावले. त्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलं.
अमेरिकेत ट्रम्पने पण 100 दिवसाचा कार्यक्रम त्याचं जे काय जाहीर केलं त्यात काय तुम्हाला माहिती आहे, असे जाहीर होतात. Maharashtra किती कमजोर झाला या काळामध्ये याचा एक तुम्ही श्वेतपत्रिका काढा. आपापसातल्या झगड्यामध्ये, संघर्षामध्ये Maharashtra किती कमजोर झालाय. 106 हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याची तुमचा अधिकारच नाही. मी लायकी हा शब्द वापरणार नाही, तुमचा अधिकारच नाही. हा 106 हुतात्म्यांच्या स्वप्नातला Maharashtra 3 वर्षात खतम करून टाकला यांनी. हा Maharashtra दिल्लीपुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला हा Maharashtra निर्माण केला.
कावीळ झालेल्या लोकांबद्दल काय अपेक्षा करायच्या? आम्ही 100 दिवसात तुम्ही कार्यक्रम बघा, प्रत्येक खात्याचा कार्यक्रम चालू आहे, प्रत्येक विभागवार, आणि कोणत्याही कामामध्ये मागे नाही. आणि याचा फक्त घोषणा करणे आणि थांबणे असतलं नाही, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय हे यांचा सर्व आढावा घेत आहेत. दर आठवड्याला आमच्या आढावा बैठका होत आहेत आणि म्हणून केलेल्या कामाचं आम्हाला प्रगती पुस्तक त्यांच्यासमोर दाखवावं लागतं, मग ते ठरवतात पास का नापास. म्हणून आम्हाला हे 100 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे.
फडणवीस सरकारच्या 100 दिवसांच्या कामाचं प्रगती पुस्तक समोर आल्यानंतर विविध चर्चा सुरू झाल्या. तर या रिपोर्ट कार्डमुळे नेमके काय बदल झालेत हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी केलंय.
काय नेमका केलं हे सांगा ना. तुम्ही महिला बाल विकासमध्ये नेमका काय बदल केलाय याचा असताना खुलासा करा ना. फक्त हे मंत्रिमंडळ चांगलं, ते मंत्रिमंडळ चांगलं, ते मंत्रिमंडळ चांगलं, असं याच्या पलीकडे काही आहे.
तुम्ही नवीन बदल काय घडवला आणि त्या नवीन बदलामुळे असताना काय घडले? उलट महिला आणि बाल विकासाचं जर हे क्रेडिट घेणार असतील तर माझं म्हणणं आहे ते क्रेडिट एकनाथ शिंदेला जातं.
सरकारच्या 48 विभागामधील 3 विभाग यामध्ये नापास झाले. सामान्य प्रशासन, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण आणि नगरविकास विभागाची ढिसाळ कामगिरी असल्याचं देखील समोर आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंजवळच्या विभागाचीच ढिसाळ कामगिरी झाल्यामुळं अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.